जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजोना इथं आनंद नगरीचं आयोजन. आज दिनांक 15 फेब्रुवारी रोजी वसमत तालुक्यातील रांजोना येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आनंद नगरीच्या आयोजन केले. मुलांना शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावं व हा या आनंद नगरीचा उद्देश होता. या कार्यक्रमासाठी रांजोना गावचे सरपंच राम पाटील साळवे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत साळवे, शाळेचे मुख्याध्यापक नांदगावकर सर व डुबेवार sir, Khatib sir, Aher sir, Shrimati Jabade madam, Korde madam, Satpute madam, Kadam madam, Munna Salve, पत्रकार बालाजी पांचाळ व गावकरी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Dhumakul Maharashtra Newsसाठी बालाजी पांचाळ, वसमत प्रतिनिधी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजोना या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुलांना शालेय ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावं आणि व्यवहारामध्ये कसं वागावं यासाठी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण आनंदनगरीचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. या आनंदनगरीच्या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्साहपणे आपले स्टॉल या ठिकाणी मांडलेले आहेत. त्यांना प्रतिसाद देण्यासाठी गावकरी मंडळी या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहे आणि मुलाला देखील या गावकरी मंडळाच्या उपस्थितीमुळे आनंद व्यक्त झाला आणि असा कार्यक्रम पुढे जीवनामध्ये मुलांच्या व्यवहारिक ज्ञानामध्ये त्यांना फायदा होतो, असे कार्यक्रम आपण दरवर्षी शाळेमध्ये घेत असतो. आजचा देखील कार्यक्रम अतिशय छान या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल शाळेच्या पूर्ण शिक्षकवृंदांचं आणि शाळा समितीचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि असेच कार्यक्रम आपल्या शाळेत पुढे घडून यावे यासाठी मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चा उद्देश आहे. आपण लावलेल्या स्टॉलमध्ये आपल्याला नफा होतो, तोटा होतो, याची प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना करायला मिळते.
याच्यातून विद्यार्थी काय प्रेरणा घेतो? या आनंदनगरीमधून विद्यार्थी काय प्रेरणा घेतो?
विद्यार्थ्याला जे पुस्तकी ज्ञान मिळते त्याचं व्यवहारात कसं उपयोजन करता येत आहे याची प्रेरणा विद्यार्थ्यांना मिळते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.